तर संतोष आणि सुभाष हा तर सकाळ पेपर आहे, हा महाराष्ट्रभर आणि जगभर जातो. ऑनलाईनमुळे तो जगभर जातो आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आहे. तर हा 66वा लेख आहे. याच्या आधी 66 लेख झाले. तुम्हाला कळला हा काय काय आहे लेख, काय म्हणायचं मला? लेख म्हणजे काय की मला लोकांना काहीतरी सांगायचं, ते मी सांगितलं याच्यामध्ये. आता मी तुमच्याशी बोलतो, मला हजारो लोकांशी बोलता येईल का? म्हणून मी लिहिलं. माझ्या मनात काय आहे ते मी लिहिलं, ते सकाळी छापलं आणि लोकांच्या दारात नेऊन दिलं. आपलं म्हणणं या लेखात जे मी म्हटलंय ते तुम्हाला सर्वांना वाटतं, बरोबर वाटतं का? कातकऱ्यांच्या मुली विकल्या जात आहेत हे खरं आहे का नाही? जर अशा कातकऱ्यांच्या मुली विकल्या गेल्या तर कातकरी जमात शिल्लक राहील का? कुणीतरी कातकरी शिल्लक राहील? कातकऱ्यांच्या मुलांना, मी ते नाही आत लिहिलं, जर कातकऱ्यांच्या मुली मराठ्यांकडे गेल्या, धनगरांकडे गेल्या, कुणब्यांकडे गेल्या तर कातकऱ्यांच्या मुलांना कुणब्यांची, धनगरांची, मराठ्यांची, बामणांची मुली मिळणार आहेत का? मग कातकऱ्यांच्या मुलांचे लग्न कशी होतील? जर लग्न नाही झाली तर ती जमात आज नाही 50-100 वर्षांनी अस्तित्वात राहील. आणि तुम्ही इथे जाल तेव्हा तिथे जी बैलगाडी ठेवली आहे तर सीता, गणेश, बाळाराम, सुरेश, दशरथ तुम्हाला सांगतील की ते काय आहे. पण तिथे जो बैलगाडीवाला आहे, बैलगाडी हाकणारा, तो आपल्या सारखा आहे. म्हणजे मीच बसलो होतो आणि माझं माप घेतलं मी. माझ्या मापाचाच आहे खेड्या. तो खेड्या जो आहे तो अस्सल खेड्या दिसतो. बघितला का तुम्ही? अस्सल खेड्या दिसतो. तो कसला आहे? <clears throat> खरा आहे का तो? कसला आहे तो? बरोबर आहे. कसला आहे? फायबरचा आहे. तो फायबरचा खेड्या बनवायला काय खर्च आला माहिती आहे? किती असेल?
1.5 लाख.
10,000.
1.5 लाख.
1,20,000 रुपये. किती? निरनिराळ्या लोकांकडून कोटेशन काढलं होतं. कोणी आपल्याला 80,000 सांगितलं, कोणी 1.5 लाख सांगितलं, कोणी 2 लाख पण सांगितलं. पण हा कलाकार आपल्याला बरोबर वाटला. 1,20,000 रुपये होता. फायबरचा खेड्या, फायबरचा बैलगाडीवाला कितीला? आणि कातकऱ्याच्या पोरीची किंमत काय? जे हाजीला हाड आहेत, मांस आहे, मन आहे का नाही? कातकऱ्याच्या पोरीला मन आहे का नाही? किंमत काय त्यांची?
म्हणजे काय, जास्तीत जास्त 85,000, 25,000, 30,000. हाडा मांसाच्या देहाच्या मन असणाऱ्या कातकरीच्या पोरी 15-20 हजारामध्ये आणि फायबरचा खिड्या 1,20,000मध्ये. आहे का? काय आपली किंमत? हे मान्य आहे तुम्हाला? हे मान्य आहे का? मी त्यात शेवटचं वाक्य काय आहे माझं, की कातकऱ्यांच्या आयुष्यामध्ये प्रकाश आणायचा असेल तर, आणायचं आहे का? आणायचं आहे का? आणायचं असेल तर शासनाने, शासन दुसरे, प्रशासन तेही दुसरे, यांनी केलं पाहिजे असं नाही मी म्हटलं. शासनाने केलं पाहिजे, प्रशासनाने केलं पाहिजे आणि आपण सुद्धा याच्या पुढे एक दिवस जरी थांबलो आपण तरी आपण गुन्हेगार असणार. मी काय म्हटलं कळलं? कातकऱ्यांच्या वस्तीत जाऊन कातकऱ्यांना संघटित न करणारा माणूस गुन्हेगार आहे. आहे का नाही? मी बाकी सगळी कामं सोडून देईन माझी, पहिल्यांदा कातकऱ्यांच्या वस्तीत जाऊन त्यांना संघटित करीन, त्यांच्या झोपडीत दिवा पेटवेन, असाच संकल्प प्रत्येकाने केला पाहिजे. जर तो जो नाही करणार माझ्यापासून तो गुन्हेगार आहे. कारण मग हे विक्रीला मी मदत करतो असं होईल. माझी संघटना आहे, मी संघटनेचा संस्थापक आहे, मी संघटनेचा अध्यक्ष आहे, मी संघटनेचा जनरल सेक्रेटरी आहे, मी जिल्ह्याचा अध्यक्ष आहे, मी जिल्ह्याचा सचिव आहे, मी जिल्ह्याचा सचिव आहे, मी जबाबदार आहे. असं आम्हाला जर वाटलं नाही प्रत्येकाला की मी जबाबदार आहे आणि मी त्यासाठी काही केलं नाही, नुसतं वाटलं तरी चालणार नाही, केलं पाहिजे. त्यातली मुली विकल्या गेल्या आणि मग आपल्याला कळलं. फक्त एक शहापूरची पोरगी लग्न होत असताना कळलं म्हणून वाचली, बाकीच्या 12-13 वर्षाच्या पोरीच्यावर बलात्कार झाले. 13 वर्षाच्या पोरी गरोदर राहिल्या, 14 वर्षाच्या पोरीचा गर्भपात झाला. आपण काय कॉलर टाईट करायची? कारण 42 वर्ष संघटनेला झाली, कॉलर टाईट करायची. लोकांनी आपल्याला विचारलं पाहिजे का नाही? कोणी कोण भिवंडी तालुक्यात हातवर करा. मग दिघाशीला झालं, पिळजाला झालं, नाही झालं? काय केलं आपण भिवंडी तालुक्याने विचारलं पाहिजे का नाही? वाडा तालुक्याच्या लोकांनी हात वर करा. वाडा तालुक्याच्या लोकांनी विचारलं पाहिजे का नाही? वाडा तालुक्यात झालं ना, एक नाही दोन झाले, आणखी कितीतरी प्रकार आहेत वाडा तालुक्यामध्ये. डहाणूचं कोणी आहे? आहे डहाणू. डहाणूला झालं, चरीला. जव्हारचं कोणी आहे? जव्हारला झालं. जव्हारला पोरगी विकली गेली, डहाणूला पोरगी विकली गेली, वाड्याला पोरगी विकल्या गेल्या, भिवंडीला विकल्या गेल्या, शहापूरला विकल्या गेल्या, जिथे आपली संघटना आहे. आपण जबाबदार आहोत का नाही? माझा प्रश्न तुम्हाला, आहोत का नाही? आपली जबाबदारी पार पाडायची ना आपल्याला? पाडायची ना? आता हे जे शिबिर आहे, हे शिबिर फक्त यासाठी नाही, संघटना करायची, पण कशासाठी करायची? गटाचा प्रमुख निवडायचा कशासाठी?
मिरवायला, मी गटाचा प्रमुख आहे, मी गणाचा प्रमुख आहे, मिरवायचे त्या गटामध्ये, त्या गणामध्ये जाऊन संघटना करायची. मी 2 दिवसामध्ये इथे ते शिकणार आहे. शिकायचं का नाही? कसं करायचं? करायचं तुम्हाला? म्हणजे कसं करायचं ते शिकण्याकरता आहे. आणि मग हा जो लेख आहे, हा लिहिताना मला त्रास होतो फार. असे 66 लेख मी लिहिले आहेत. कसे लिहिले आहेत? कारण या सगळ्या लेखांच्या मध्ये काय आहे? दुःख आहे, दारिद्र्य आहे, दैन्य आहे. हा मी मला बुधवारी, म्हणजे आज शनिवार ना, आज शनिवार, पुढच्या शनिवारचा लेख मला आज पुरा करायला लागतो. हा लेख मी शुक्रवारी पुरा केला, म्हणजे कधी परवाच्या शुक्रवारी. माझ्या पुराच होत नव्हता. मी काय लिहू, माझ्याजवळ प्रश्न होता काय लिहू. अंधार येतो का नाही डोळ्यासमोर? अंधार येतो का नाही? या लेखाला आता नाव दिले त्यांनी दाहक वास्तव्याचा नाही, दशरथ वास्तवाचा. दाहक वास्तव. वास्तव म्हणजे काय? खरेपणा. किती आहे त्याचं? इतकं जळजळीत आहे की जवळ जावंच वाटत नाही, इतकं दाहक आहे. आग पेटते, तसे पेटती आग आहे, त्या पेटत्या आगीचा जो धगधगता विस्तव आहे ना, जो विस्तव आहे, पेटत्या आगीचा जो विस्तव बघता तुम्ही, तसा तसा वास्तव विस्तव आहे हा. या लेखाचं नाव ते आहे. मी याला लेखाला नाव दिलं होतं अंधेरे में जो बैठे हैं. गाणं आहे ते. की अंधारात जे बसले त्यांच्याकडे जरा बघा. झगमगाटात बसणाऱ्या लोकांनो, सरकारच्या भल्या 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 लोकांनो, जरा अंधारामध्ये जे आहेत त्यांच्याकडे बघा, फक्त उजेडातल्या लोकांकडे बघू नका. हे संघटनेला सुद्धा आहे की जे संघटित झाले त्यांच्याकडे नका बघू, जे अंधारात आहे त्यांच्याकडे बघा. अंधेरे में जो बैठे हैं, नजर उन पर भी कुछ डालो, अरे वो रोशनी वाले. झगमगाटात जे बसलेले आहेत ना, सगळे शहर झगमगाटात, सगळे पैसेवाले झगमगाटात, सगळे मंत्री, आमदार, खासदार झगमगाटात झगमगाटात. त्यांनी जरा बघा की अंधारात कोण बसलंय. ही अंधारात बसलेली आपली कातकऱ्यांची जमात आहे. बरोबर.